H T News India, सच के साथ।
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T News India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
धडीपवनी पुनर्वसन येथे भव्य कबड्डी स्पर्धा संपन्न. पंचावन्न किलो गटातील भव्य कबड्डी सामने. धडीपवनी पुनर्वसन बरड पवनी, तहसील नरखेड, जिल्हा नागपूर येथे उद्घाटन समारंभ दिनांक तीस तीन दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी पाच वाजता हनुमान मंदिरचे भव्य प्रांगण धडीपवनी बरडपवनी येथे करण्यात आलाय. स्पर्धेत प्रथम बक्षीस स्वर्गीय योगेशरावजी पुंड, माजी सभापती, पंचायत समिती नरखेड यांचे पुत्र विद्याधर पुंड यांच्यातर्फे अकरा हजार एकशे अकरा असं ठेवण्यात आलं. तसेच द्वितीय पारितोषिक चिरंजीव नयन सुरेशराव पुंड, सर्वज्ञ कन्स्ट्रक्शन धडीपवनी यांच्यातर्फे नऊ हजार नऊशे नव्याण्णव ठेवण्यात आलं व घनश्याम रावजी पुंड, अध्यक्ष, काटोल नागरी सहकारी पतसंस्था सात सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर असं ठेवण्यात आलं. तसेच माजी पोलीस पाटील सुरेशरावजी पोद्दार यांच्यातर्फे चौथे बक्षीस चार हजार चारशे चौवेचाळीस असं ठेवण्यात आलं व आर्थिक सहकार्य दीपकदादा पोद्दार, संकल्प सेवाभावी संस्था नागपूर यांनी केले. तसेच बेस्ट रेडर ट्रॉफी अविनाश दादा पोद्दार, बेस्ट डिफेक्टर ट्रॉफी राजेश भाऊ उमरकर, बेस्ट ऑलराऊंडर ट्रॉफी पिंटूभाऊ पुंड. शिस्तबद्ध संघास नंदकिशोर पुंड, मोहनराव इंगोले, राजेश गायनेर यांच्यातर्फे ट्रॉफी आयोजक जानरावजी मौजे, प्रकाशराव गायनेर, सुधाकरराव शेंडे, अविनाश पोद्दार, विठोबाजी शेंडे, नारायण बहुरूपी, पिंटू पुंड, नंदकिशोर पुंड, रोशन वरठी, बाळकृष्ण सोनुले, नितीन पुंड, प्रतीक ठाकरे, धीरज गायनेर, राहुल वरठी. प्रथम पारितोषिक नवयुवक क्रीडा मंडळ राजुरा बाजार येथे यांनी केले, तर द्वितीय पारितोषिक शिवशक्ती क्रीडा मंडळ डोंगर यावली यांना मिळाले. तसेच तृतीय बक्षीस जय भवानी क्रीडा मंडळ बोरगाव यांना मिळाले व चौथे बक्षीस नवयुवक क्रीडा मंडळ नुसार यांना मिळाले. नरखेडवरून आमचे प्रतिनिधी विजय सोनुले.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।